कर्जत अपडेट या व्हाट्सअप ग्रुपच्या माध्यमातून कर्जत तालुक्यातील खराब रस्त्यांबाबत सलग तीन शनिवारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. एकोणतीस डिसेंबर रोजी चौथे आणि शेवटचे रास्ता रोको आंदोलन कळंब येथे झाले. कळंब गाव आणि परिसरातील स्थानिकांनी प्रचंड प्रतिसाद दिल्याने आंदोलन यशस्वी झाले. कर्जत अपडेट या सोशल मीडिया ग्रुपने शासनाचे तालुक्यातील खराब रस्त्यांबाबत होत असलेले दुर्लक्ष लक्षात घेऊन रास्ता रोको आंदोलन पुकारले होते. कळंब नाका येथे पुकारलेल्या रास्ता रोको आंदोलनात कळंब व्यापारी फेडरेशनने पाठिंबा देऊन सकाळी तीन तास आपली दुकाने बंद ठेवली होती. तर कळंब येथून पोशीर, नेरळ, पाषाणे, वांगणी, साळोख, मसा, बोरगाव, वारे या ठिकाणी रिक्षा वाहतूक करणाऱ्या प्रगती रिक्षा संघटना, मॅजिक व इको या वाहतूक संघटनांनी देखील आपली प्रवासी वाहतूक दोन तास बंद ठेवली होती. याशिवाय कर्जत तालुका वकील संघटना, पोलीस मित्र संघटना, कर्जत तालुका मेडिकल स्टोअर असोसिएशन, कर्जत तालुका आदिवासी संघटना, पोलीस मित्र संघटना, शिव सहकार सेना, नेरळ व्यापारी फेडरेशन नेरळ तसेच कर्जत रेल्वे प्रवासी संघटना, पोशीर अठ्ठ्याण्णव ग्रुप, कर्जत तालुका बिल्डर असोसिएशन, राजे प्रतिष्ठान, मानवाधिकार संस्था, वारकरी संप्रदाय यांनी या आंदोलनात पाठिंबा दिला होता. रास्ता रोको आंदोलन सुरू झाल्यानंतर स्थानिक कार्यकर्ते हरिश्चंद्र राणे, दिनेश भोईर, शिवराम बदे, पांडुरंग बदे, विठ्ठलबुवा बदे, देवराम धनवटे, जनार्दन मस्कर, वकील संघटनेचे अधिकारी ॲडव्होकेट दीपक बोनतुगुळे यांनी रस्त्याबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या. याशिवाय रायगड जिल्हा परिषद सदस्य अनुसया पाटील, पोलीस मित्र संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषदादा चौधरी, बिल्डर असोसिएशनचे मेहरबान प्रभू, आदिवासी संघटनेचे तालुका अध्यक्ष जैतू पारधी, शिवसहकार सेनेचे तालुका संघटक मिलिंद विरले, माजी सरपंच दादा पाटील, महात्मा गांधी तंटामुक्त संघटना पोशीर ग्रामपंचायत अध्यक्ष कांता हाबळे, सकल मराठा क्रांती मोर्चाचे कर्जत तालुका समन्वयक अनिल भोसले, नेरळ व्यापारी असोसिएशनचे माजी अध्यक्ष अरविंद कटारिया, मेडिकल स्टोअर असोसिएशनचे पप्पू गांधी, दिनेश कालेकर यांनी आपली मनोगते यावेळी व्यक्त केली. आंदोलनात रायगड जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती नारायण डामसे, जिल्हा परिषद सदस्य अनुसया पाटील, कर्जत तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष गजानन पेमारे, कर्जत पंचायत समितीच्या सदस्या कविता आयनकर, जयवंती हिंदोळा, रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक प्रकाश फराट, राजा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष शिवाजी कराळे, ग्रामपंचायत सदस्य नीलम ढोळे, आदिवासी संघटनेचे कर्जत तालुका माजी अध्यक्ष चाहू सराई, माजी सरपंच आणि कळंब व्यापारी संघटना अध्यक्ष कृष्णा बदे, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष मनीष राणे, आरपीआयचे कर्जत तालुका उपाध्यक्ष किशोर गायकवाड, पोलीस मित्र संघटनाचे रायगड जिल्हा अध्यक्ष किशोर शिटोळे, शिवसेना उपतालुका प्रमुख भरत डोंगरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस भूषण पेमारे, पोलीस पाटील अश्वनी बदे, माजी उपसरपंच सुशील भोईर, तंटामुक्त अध्यक्ष अरुण घाग, उद्योजक गोरख शेख, बाळकृष्ण पादीर, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल तालुका अध्यक्ष विजय हजारे, पोलीस मित्रचे ज्ञानेश्वर साळोखे, अशोक मोरे, दीपक बुंदाठे, दशरथ मुने आदीसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी रास्ता रोको आंदोलनाला सामोरे आलेले रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता ए ए केदार यांनी निवेदन स्वीकारले. कर्जत अपडेट ग्रुपचे कळंब येथील कार्यकर्ते रामचंद्र बदे गुरुजी, उत्तम शेळके, संतोष बदे, शहनवाज पानसरे, प्रवीण शिंगटे, दिनेश भोईर, ढोले गुरुजी, शहा शहजाद लोगडे, नकुल बदे, दादा पादीर, पांडुरंग बदे यांनी हे निवेदन जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती नारायण नमसे आणि सदस्य अनुसया पादीर यांना देखील सादर केले. Sahaj Samachar करता जगदीश दगडे, कर्जत.